नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी अर्थशास्त्र या विषयाच्या संदर्भातील आणखी एक महत्त्वाचा VIMP क्वेश्चनवरती आधारित असलेला व्हिडिओ अपलोड करत आहोत. भाग क्रमांक 6पर्यंत आलेले आहेत आपण. याच्यापूर्वी 1 ते 5 भाग अपलोड केलेले आहेत. हे सर्व भाग जर आपण पाहिले असेल तर नक्कीच तुम्हाला बोर्ड परीक्षेमध्ये अर्थशास्त्र अतिशय सोपं जाणार आहे आणि चांगले मार्क देखील ह्या विषयात मिळवता येणार आहे. चला मित्रांनो पाहूयात. आज आपण हा जो भाग 6 आहे तो अवलंबून असणारे, डिपेंड असणारे संकल्पना ओळखा ह्या प्रश्नावरती. कोणत्या प्रश्नांचा अभ्यास संकल्पना स्पष्ट करा ह्या प्रश्नामध्ये करायचा आहे, याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, 12वी बोर्ड परीक्षा 2024मध्ये अर्थशास्त्र विषयात पास होण्यासाठी कोणत्या प्रश्नांचा अभ्यास केला पाहिजे हे विद्यार्थ्यांना समजावं याच्यासाठी आपण 6 भागांचे व्हिडिओ तर तयार केलेलेच आहेत. प्रत्येक प्रकरणानुसार देखील कोणते प्रश्न करायचे सगळे प्रश्न अपलोड केलेले आहेत. आता ते प्रश्न ॲक्च्युली माझ्याकडून डिलीट झालेले आहेत प्रकरणानुसारचे, त्यामुळे ते दाखवण्यासाठी तुम्हाला नाही, तो ऑलरेडी ते व्हिडिओमध्येच आहे, ते व्हिडिओज तुम्हाला पाहणं गरजेचं आहे. तर प्रत्येक प्रकरणानुसार देखील आपण अपलोड केलेले होते प्रश्न. आणि आत्ता बोर्ड परीक्षेच्या आधी तुमची तयारी झालेलीच असेल तर पुन्हा एकदा बोर्ड परीक्षेत आत्तापर्यंत झालेल्या परीक्षांमध्ये कोणते प्रश्न येऊन गेले त्या प्रश्नामध्ये याचा विचार करून कोणत्या प्रश्नांचा आता अभ्यास करायचा आहे हे तुम्हाला समजणार आहे. तर चला पाहूयात. प्रथम आपण ऑक्टोबर 2021ची प्रश्नपत्रिका घेतलेली आहे, त्यामध्ये आलेले प्रश्न पहा. सुरुवातीला माधवने एका कुटुंबातील होणाऱ्या मासिक खर्चाची माहिती गोळा केलेली आहे. पूजाने वही पेनचा वापर करून निबंध लेखनाची गरज पूर्ण केली. भारतात साबण उत्पादन करणाऱ्या अनेक कंपन्या आहेत. रमेशने शेअरच्या किमतींचा निर्देशांक तयार केला आणि साखरेच्या किमतीत 50% घट झाल्यास साखरेच्या मागणीत 50% वाढ होते. तर इथं मला वाटतंय प्रकरण क्रमांक 1, प्रकरण क्रमांक 2 उपयोगिता विश्लेषण, प्रकरण 5 बाजाराचे प्रकार, साबण कंपन्या आपल्याला दिसत आहेत, निर्देशांक आहे प्रकरण 6 आणि किमतीत 50% घट, साखरेत 50% वाढ म्हणजे मागणीचं प्रकरण. आता मित्रांनो, हीच प्रकरणं आपल्याला सहमतमध्ये पण दिसली होती, हीच प्रकरणं आपल्याला प्रकरण प्रश्न 3मध्ये दिसली होती. म्हणजे प्रश्न 3 हे जे 3 प्रश्न आत्ता आपण विचारात घेतले हे जर तुम्ही व्यवस्थित केली प्रकरणं याच्यातली तर त्याच्यातलेच प्रश्न तुम्हाला सतत पाहायला मिळणार आहे.
त्यामुळं प्रश्न कोणते येऊ शकतात हे या ठिकाणी तुमच्या लक्षात येऊन जातं. यानंतर नेक्स्ट पुढची प्रश्नपत्रिका पाहूयात. अजून आपल्याला त्याच्यावरती बराच विचार करायचा आहे. february 2022, सलमानने हिवाळ्यात त्याच्या वडिलांसाठी स्वेटर खरेदी केलं, म्हणजे उपयोगितेचं प्रकरण आहे. उत्पन्न 50% वाढल्यामुळे आपल्या वस्तूंच्या मागणीत 20% वाढ झाली. आता हे टक्केवारीतली वाढ आणि घट, जो वृद्धी, ऱ्हास, विस्तार, संकोच हा जो भाग आहे मागणीच्या संदर्भातला, मागणीतल्या बदलांचा, त्याच्यावरती आधीच्याही परीक्षेत विचारला आणि इथेही टक्केवारीचा प्रश्न आलेला आहे मागणीच्या संदर्भातला. तर ते प्रश्न तुम्ही करून ठेवा, त्याच्यावरती प्रश्न विचारला जातो. अनिसला दरमहा राज्य सरकारकडून 15,000 सेवानिवृत्ती सॉरी निवृत्ती वेतन मिळते, मीन्स टू काय राष्ट्रीय उत्पन्नातले हे प्रश्न आहेत. त्याला आपण हस्तांतरित उत्पन्न म्हणतो, त्यावरती प्रश्न आहे. जॉन त्याच्या मोबाईलच्या कारखान्यात 5 मोबाईलचे उत्पादन 50 6वा मोबाईल उत्पादन केलं, म्हणजे उपयोगितेचे प्रकरण आहे. सीमांत उपयोगितेचा प्रश्न आहे हा, म्हणजे उपयोगितेचं प्रकरण अभ्यासायचं लागतं आहे तुम्हाला. दोन प्रश्न ऑलरेडी आपल्याला इथं दिसत आहेत. त्यानंतर मागणीचं प्रकरण आहे, राष्ट्रीय उत्पन्नाचं प्रकरण आहे आणि शेवटचं आहे कारखान्यातील कामगारांना वेतन आणि बँकेवरील व्याज दिलेलं आहे. प्रकरण पहिलं. पुढचं प्रकरण पहा, पुढची प्रश्नपत्रिका पहा. जुलै 2023-22. एक तर विशेष म्हणजे पहा, दुसरा प्रश्न आहे, मिठाच्या किमतीत 10% वाढ झाली. टक्केवारीतली वाढ, मागणीतला बदल हा जो घटक आहे मागणीच्या प्रकरणातला, त्याच्यात जेवढे हे टक्केवारीवरती प्रश्न आहेत ना ते पाहून घ्या. तो प्रश्न सतत विचारला गेला. तिसरी प्रश्नपत्रिका पाहतोय आणि तिन्ही प्रश्नपत्रिकेमध्ये तो प्रश्न आहे. त्यानंतर विक्रीसाठी विक्रीस आणला मीन्स टू शेतकऱ्याने विशिष्ट वेळी विशिष्ट किमतीला विक्रीसाठी आणलेली नगसंख्या म्हणजे पुरवठा, पुरवठ्याचं प्रकरण आहे. अशाने एका विशिष्ट उद्योगातील वैयक्तिक उत्पन्नाची माहिती गोळा केली, प्रकरण 1 आहे. शोभाने आर्थिक वर्षातील अंतिम वस्तू व राष्ट्रीय उत्पन्नाचं प्रकरण आहे. लूसने एक वर्ष कालावधीसाठी 1 लाख बँकेचं प्रकरण म्हटलं की नाणे बाजार, भांडवल बाजार आहे. तर अशा प्रकारचे प्रकरणांवरती ह्या ठिकाणी प्रश्न दिसतोय. कोणते प्रश्न रिपीट झालेत, कोणत्या प्रकरणातले रिपीट झालेत.
ते विचार तुम्हाला करायचा आहे. नेक्स्ट पुढचं आहे february 23. एका टेबल विक्रेत्याकडून 2000 प्रति टेबल याप्रमाणे 15 टेबलची विक्री केली, त्यापासून पैसे मिळाले की प्राप्ती म्हणजे बाजाराचं प्रकरण. त्यानंतर इंग्लंडने भारतातून कापसाची आयात केली, त्यापासून तयार केले विदेश व्यापार, दहावं प्रकरण. अशोकने एका आपल्या उत्पन्नातून उत्पन्न व संपत्ती कर भरला, सार्वजनिक वित्त व्यवहाराचं प्रकरण आहे. राजूचे वडील त्याचे पैसे देशातील आणि देशाबाहेरील एकत्रित समभाग कर्ज, नाणे बाजार भांडवल बाजाराचं प्रकरण आहे. गरीब व्यक्तीला कार हवी आहे, इच्छा म्हणजे मागणीचं प्रकरण आहे. मागणी, पुरवठा, विदेश व्यापार, सार्वजनिक वित्त व्यवहार आणि नाणे बाजार भांडवल बाजार ही प्रकरणं या ठिकाणी आलेली आपल्याला दिसत आहेत. यानंतर जुलै 23 शेवटची प्रश्नपत्रिका असेल. सविताने एका विशिष्ट उद्योगातील वैयक्तिक उत्पन्नाची माहिती गोळा केली, पहिलं प्रकरण 3 वेळा विचारलं गेलं पहा. भारताने इराणकडून पेट्रोलची आयात खरेदी केली, दहावं प्रकरण आहे. आता ह्या प्रकरणाचं वैशिष्ट्य म्हणजे कुठेतरी 4 मार्काचा प्रश्न विचारला जातो. सहमतमध्ये विचारतील, थोडक्यात उत्तरात विचारतील, किंवा मग हे संकल्पना ओळखण्यामध्ये 2 मार्काचा एक प्रश्न विचारतील. कारण तिकडे 4 मार्क आणि इकडे 2 मार्क असे 6 मार्काचं प्रकरण आहे. याच्यावर 2च प्रश्न येतात, एक 4 मार्कामध्ये, एक 2 मार्कामध्ये. कुठेतरी 2 मार्कामध्ये तुम्हाला याच्यावरती प्रश्न दिसतो. त्यासाठी हे प्रकरण अभ्यासा व्यवस्थित. प्रकाशला राज्य सरकारकडून निवृत्ती वेतन मिळते, ऑलरेडी असाच प्रश्न यापूर्वी येऊन गेला. राष्ट्रीय उत्पन्नाचं प्रकरण आहे. मिठाची मागणी किंमत 20 वरून 50 रुपये झाली. याच्या आधी टक्केवारी देत होती, आता टक्केवारी न देता रुपयातच सांगितलेलं आहे. मीनाने एक रकमी 1,50,000 एक वर्षाकरिता बँकेत ठेवले. बँकेचे प्रकरण म्हटलं की नाणे बाजार भांडवल बाजार. आता हे प्रकरण रिपीट झालं, नाणे बाजार भांडवल बाजार. दहावं प्रकरण रिपीट झालं, राष्ट्रीय उत्पन्न रिपीट झाले. मिठाची मागणी 20 वरून 50 झाली, म्हणजे किमतीत झालेल्या बदलामुळे मागणीत जे बदल होतो त्याच्याविषयीचे मागणीचे प्रकरण आहे. आणि एक पहिले प्रकरण आहे, म्हणजे सेम तेच प्रकरण आहे ठराविक, त्याच्या बाहेर प्रश्न विचारला जात नाही आहे. तेच प्रकरण आहेत, त्याच्यातलेच फक्त प्रश्न चेंज होत आहेत किंवा काही वेळेस तोच प्रश्न डबल विचारला जातो. जेवढे प्रकरणाच्या खाली तुम्हाला हे सहमतमध्ये प्रश्न दिसेल ते सगळे पाहून घ्या आणि इथे दिलेल्या सगळ्या बोर्ड परीक्षेतील देखील प्रश्न पाहून घ्या. नक्की तुम्हाला त्याचा फायदा बोर्ड परीक्षेमध्ये होणार आहे. तयारी करून जायला कोणती प्रकरणं करायची, कोणते प्रश्न करायचे हेही तुम्हाला याचा अंदाज या ठिकाणी आलेला असेल. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओ जो आपला असणार आहे तो आहे उद्या सकाळी परीक्षेला जाण्यापूर्वी प्रश्न पहिला संपूर्ण आपण या ठिकाणी विचारात घेणार आहोत. प्रश्न पहिल्यामध्ये ऑब्जेक्टिव्ह प्रश्न आहेत, ऑब्जेक्टिव्हचा प्रश्न करूयात. म्हणजे सकाळी अभ्यास करून दुपारी पेपरला गेलात सहज त्याच वेळी त्याच दिवशी तुम्हाला हे आठवलं पाहिजेत. म्हणून हा व्हिडिओ आपण उद्या सकाळी अपलोड करतोय, तर तोही व्हिडिओ पाहायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.